लाव लाव पलीकडे टाकाल ती बादली, ती पलीकडे टाकाल थोडी आणि हा आणि ही लाव इथं. हा बरोबर लाव की दाराला. हा राहू दे, हळूच आहे हळूच. भरली का ती?
तर नमस्कार सगळ्यांना, मी कोमल बनसोडे, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा, आज सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात करते. रात्री पाऊस एवढा झाला होता की भयंकर असा पाऊस झाला होता रात्री. तुम्ही तर बघितलंच आहे की आमच्या इथं कसला पाऊस झाला. महिना रात्री सगळी म्हणजे ती भांडी ही पाठीमागं भरली, कारण पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही वापरायला बाथरूमला ह्याला पावसाचं पाणी भरलं होतं. आणि आता सकाळ झाली आणि सकाळ झाल्याच्यानंतर माझं बाहेरचं सगळं काम झालेलं होतं. कपडे ती पण मी आज हातानेच धुवून घेतली होती, कारण की म्हणलं पाणी आहे वर, मग त्यामुळं कपडे पण धुवून झाली होती. आणि आता मी घरामध्ये आले. आता घरामध्ये आल्याच्यानंतर पहिलं माझं झाडून झुडून सगळं झालेलं होतं आणि भांडी घासून सगळं, भांडी रात्रीचीच घासत असते मी कधी तर, म्हणजे लईही झालं तर घासत असते सकाळून, थोडी असली तर, जास्त असली तर मग रात्रीचीच घासून ठेवत असते भांडी पण. तर भांडी घासली, आता मळायचं आहे मला पीठ, गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ कशी मळते बघा. जे नवीन लोक आहेत ना, नवीन लोकांना आणखीन म्हणजे माहिती नाही काय काय लोकांना की मला काय झालं आहे काय नाही झालं. बऱ्याच जणांना म्हणजे नवीन सबस्क्रायबर माझे वाढलेले आहेत, तर त्यांनासुद्धा माहिती नाही की काय झालं आहे काय नाही. तर बघा, मी इथं पातेलं घेतलेलं आहे, कारण की मला आहे ना मागं सरून पाठीमागं सरून पुन्हा पुढं यायला म्हणलं की पुन्हा हात भरतात. त्यामुळं मग मी काय केलं, पातेलं घेते छोटंसं एक आणि तिथंच हे करत असते. आणि बऱ्याच ताईंना मावशींना माझं घर खूप आवडते, खूप म्हणजे खूप, कारण की काय म्हणतात की जिथं हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरत असती, तसंच असतंय माझं. अगोदर बघा मी काय केले, अगोदर म्हणलं खाली पीठ चाळून बघावा, कारण की अंगावर पडत होतं, पण मला खाली असं पीठ वाकून जास्त चाळता येईना, कारण की वाकून आहे ना एवढा त्रास होतो ना की भयंकर असा त्रास होतो मला. असं एका साईडला कल्ले की काय झालं, आणि असं खाली जास्त हे करून पण मला म्हणजे कुठलं काम करता येत नाही. माझा असा खालीच तोल जातो, माझा मला स्वतःला तोलसुद्धा सांभाळता येत नाही. म्हणजे एवढं मी काम कसं मॅनेज करत असेल ह्याच आपण विचार करा, कारण की माझाच मला स्वतःचा तोल मला सावरत नाही. त्यामुळं एक दिवशी असंच झालं होतं की मी पीठ मळताना म्हणजे असं थाळ्या धुवून घेतला आणि धुवून घेतल्याच्या नंतर मी असं फिरवून एका हाताने पाणी बाथरूममध्ये वतायला लागले. तर ती थाळ्या तर गेला तिकडं लांब पडून फ्रीजकडं, पण मीच पडले होते त्या बाथरूमच्या कट्ट्यावर. अशी झाली होती माझी एकदा ही. तर त्यांनी नुकतंच आंघोळ करून आलं होतं आणि ती मला म्हणलं अगं अगं काय झालं, म्हणलं काय माहिती अहो मला काय झालं, मला कळलंच नाही काय झालं. कारण की माझा मला स्वतःचा तोलसुद्धा मला आवरता येत नाही, कारण मलाच माहीत नाही की मी कधी कवा खाली बसल्या जागे खाली पडू शकते. इतकं म्हणजे हे आहे. फक्त कसं आहे माहीत आहे का, आपलं जगायचं आहे म्हणून जगायचं आहे असं झालेलं आहे फक्त शरीराचं. तर बघा आता मी पीठ कशी मळते, एका मांडीवरती माझा सगळा भार आहे, म्हणजेच उजव्या मांडीवरतीच मला हे करून मळावं लागतं पीठ पण. आणि पीठ मळताना पण असंच करावं लागतं, त्याला धरावं लागतं अगोदर. बायकांचं कसं असतं म्हणजे असं बसून दोन पायात हे करून असं धरून मळता येतं त्यांना, जोर लावता येतो. तसं मला पिठाला जास्त जोर लावता येत नाही मळ मळताना पीठ. पण चला पोटापुरतं तर करते मी खायला, एवढ्याचा मला स्वतःला अभिमान आहे आणि माझी मला लय अभिमान आहे. आणि माझी मला स्वतःला माझा गर्व आहे की मी स्वतःची कामं स्वतः करू शकते, दुसऱ्यांच्या कुणाच्या पण हे करता. कारण की तेवढं तर हात तर आपल्याला चांगला आहे तर, पण मला स्वतःला हाताचीसुद्धा काळजी घ्यावी लागते, कारण की हाताचं पण माझ्या थोडंसं म्हणजे दुखायचा प्रॉब्लेम चालूच आहे हाताचा, हाताचं काही बंदच नाही. तर आता झाले माझं पीठ मळून बघा, आणि पीठ मळून झाल्याच्यानंतर मी ठेवते इथं. आणि पुढं सरली कॅमेरा नीट लावला, अगोदर सेटिंग केला आणि आता बघा गॅस चालू केला. गॅस चालू केल्याच्यानंतर मग पहिलं म्हणलं दोडक्याची भाजी टाकावी, आणि दोडक्याची भाजीला फक्त लसणाचीच फोडणी देते मी आता सध्या, कारण की फक्त लसूणच आहे. कोथिंबीर एवढी महाग झाली आहे की कोथिंबीर आणणं काय आपल्याला शक्य नाही, त्यामुळं मग लसणाचीच फोडणी देत असते. आता माझी पळी बारकी आहे त्यामुळं म्हणताना किती तेल टाकते, तर माझी पळी एकदम अशी लई छोटीशी आहे, त्याच्यात म्हणजे तुमचे मोठी पळी असेल तर त्याच्यात दोन तीन पळ्या बसतील, एवढीशी छोटी पळी आहे माझी, त्यामुळं टाकावं लागतं तसं तेल. आणि भाजी पण छोट्याच कढईत करणार करणार माही, ए माही, परत म्हणती मला लई भूक लागली या. ए उठे, परत तू म्हणती मला भूक लागली या. उठली का? परत भूक नाही सहन होत तिला, रडत बसती माझ्या समोर.
नाहीतर पप्पा घेताल सगळे बिस्किटं खाऊन, बस तशीच. हो खावं ती सगळं.
आता किती बरोबर किती राहील?
बरबल मला वाटतं एक असल
तेवढा संपून टाकतो.
आणि ओरिओ एक आहे मोठा.
हा, तेवढा संपून टाकतो.
टाका. मॅगी देऊ का करून मॅगी?
मॅगी देते काय?
हा या मॅगी करून देते.
शेवाया चांगल्या लागतात मॅगीच्या.
हो आपण करू दोघाला दोन.
ही गाडी बरोबर आहे की आठ वाजल्या त्या म्हणल्यावर.
हे आहे बरोबर. बाहेरचं लागलंय पाणी प्यायला.
शील नाही.
गॅस बारीक चालतोय त्याच्यामुळं तिथं उशीर लागतोय भाजीला. तेल सुद्धा लवकर तापत नाही त्या गॅसवरती. आणि इकडं भाजीला फोडणी द्यावं तर ही उडतंय सगळं, भरा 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 वरच जातंय. सगळं भांडी ना भांडी खराब होऊन जातात.
अगं त्याला सकट पैसे ठेवलं होतं.
मग
पण आता रात्री सामान आणलं ग मी. हो, कामात पैसे होतं म्हणून आणलं होतं.
मी तेलाचं विचारतच नाही तुम्हाला.
हा,
तेलाचं मी विचारत पण नाही आणि तेलाचं काही बोलत पण नाही मी तुम्हाला. मी बोलते ते ह्याचं शिगडीचं सांगते, शिगडीचं.
कामाचं पैसे आलं तर तवा तर सामान आणलंय ना.
अहो पण मी तेलाचं काही म्हणतच नाही ना, शिगडीचं बोलते. चाकू गरम करते आणि पावडर पगळवते.
अजून दोन दिवस भरत्यात, तेवढंच खात्यात पैसा. तेवढं कसं दोन तीन दिवस भरत्यात, तेवढंच होत्यात दोन हजार.
तर चला इथं आमच्या चालल्या होत्या गप्पा. माहीचं पप्पा म्हणत होतं की तेलाचा डबा आणायचा आहे, कारण की काय होते माहिती आहे का, तेलाचा जर डबा आणला तर तेल जास्त दिवस पुरवणीला येते आणि असं तेलाचं म्हणजे एक पुडा आणला तर आठवड्यालाच तेलाला सारखं म्हणजे जावं लागतं आणि ह्यांना सारखं सांगावं लागतं. कधी कधी हे बाहेर कुठं जातात ते भाडं घेऊन, त्यामुळं त्यांना उशीर होतो. मग त्यामुळं ती म्हणत होतं की आणू आपण डबा, अजून दोन दिवस काम करतो आणि मग डबा आणतो. कारण की कसं आहे माहिती आहे का, गरीब असो किंवा श्रीमंत असो, संसाराची म्हणजे ह्या धावपळीत तर सगळं ही चाललेलं आहे आणि त्याला प्रत्येकाला म्हणजे घरातल्या छोट्या छोट्या गोष्टीपासून सगळं म्हणजे घरात काय नाही लागत, सगळंच लागतं घरामध्ये. त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून हे राहावं लागतं आहे. तर मी आता इथं धना पावडरची पुडी आहे ना बघा, चिटकवली त्याला, चाकूनी चिटकवली, कारण की ती डब्यामध्ये जरी ठेवली तरी खराब होऊ नये किंवा असं सांडू नये असं, त्यामुळं मी ही ठेवली अशी, त्याला चाकूनं पॅक करून ठेवली. चाकू थोडासा गरम केला आणि पॅक केली. तर इथं मी करते दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी करताना फक्त त्याला फोडणी दिली, या लसणाचीच फोडणी दिली, कारण कोथिंबीर एवढी महाग झाली की कोथिंबीर काय बाजारातून आम्ही आणत नाही तर सहसा, त्यामुळं आपली अशीच फोडणी देते मी, धना पावडरची टाकून, लाल तिखट मिरची टाकून आणि आपला काळा मसाला टाकून एवढंच फोडणी देत असते, जिरी आणि मोहरी, आणि झाली भाजी. आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आमच्या माईला जास्त करून भाजीत शेंगदाण्याचा कूट जास्त असला तर भाजी जास्त आवडते तिला, नाहीतर मग तिला नाही आवडत भाजी, असं जास्त शेंगदाण्याचा कूट दिसला पाहिजे, मग ती लई आवडीनं खाते भाजी. तर एकीकडे मी चहा ठेवला आहे आणि एकीकडे चहा करते, कारण की काय होते माहिती आहे का, आणि दोडक्याच्या बारक्या फोडी करून घेतल्यात. आणि माझा जी बार गॅस आहे ना त्याच्यावरती मला भाजीला फोडणी द्यायला काय वाटत नाही, आणि फोडणी देताना आहे ना ती जास्त वेळ असं राहते ती गॅस, म्हणजे बारीक हायले त्या फुल होत नाही गॅस. मला वाटतं की माझी जी शेगडी धुवून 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 त्याच्यामध्ये थोडंसं घाण गेली, त्यामुळे ती शेगडी लवकर फास्ट चलत नाही.
आता तेरा तवा महाग लागली
बाकीचं काय बोलले का मग?
आणि नवीन तवा आणला आहे, ह्याचा सगळा खेळखंडोबा झाला आहे नवीन तव्याचा पण, कारण की
तेलाच्या डब्याला महाग लागला. बरं, चिठी तर बघितली ना तू बाजारची?
बघितली की.
त्याच्यावर आहे ना चपात्या लवकर शेकतच नाहीत, म्हणजे
किती रुपयाची ती?
काय तर दोन हजार रुपयापर्यंत बोलते.
मीडियम केला तरी पण शेकत नाहीत, आणि फुल केला थोडासा तर जास्तच म्हणजे करपत्यात.
नव, मी काय म्हणतोय, सतरा वस्तू.
काय करावं तीच समजेना.
ती ताट द्या इकडं.
हो, बघितलं ना किती महाग आहे.
का नवीन तव्यावर प्रत्येकाचं असंच होतं, मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मला त्या नवीन
बरं, ताट द्या किती.
कुठलं ताट?
तव्यावर मुडच आहे ना चपात्या करायला. माझा जुना तवा आहे त्याच्यावर चपात्या माझ्या मस्त अशा फुगत्यात
कशा?
ते ही व्हायला लागले.
पण आणि अजिबात करपत नाहीत, कारण की तो तवा आहे ना काळा म्हणजे आहे आणि मीच त्याला
ते चपात्याचं जजमेंट जुळा नाही.
म्हणजे
काळा केला आहे, ॲल्युमिनियमचाच आहे पण
तव्यावर वया.
हा, काय झालं?
त्याला मीच काळा करून टाकला आहे, कारण की जास्त घासायला गेले की माझा हात लय दुखतो, त्यामुळे मग मी त्या तव्याला जास्त घासायला म्हणजे हेच करत नाही.
फास्ट केला तर करपत आहे आणि कमी केला चपात्या फुगना आणि शेकाना बी नीट.
तर माझे जे नवीन सबस्क्रायबर आलेत ना त्यांना माझा घराचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप आवडला, तर धन्यवाद सगळ्यांना.
असं वाटलं उगाच आणला नवीन तवा, जुनाच बरा होता म्हणाला.
आणि माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा माझ्या घराचा
मग जुना टाकून दिला का? इकून ते
हाय की,
व्हिडिओ, माझ्या स्वच्छ स्वच्छतेचा व्हिडिओ लय आवडतात.
आणि मग घेतलाय ना पुसून घासून चांगलं.
त्याला लय घासलाय आता
तर बघू आता हळूहळू माही आता शाळेत जाईल, त्यामुळं करेल मी हळूहळू कामान का व्हिडिओ पण करण्याचा
जुन्याला.
बाकी.
प्रयत्न करेन माही शाळेत गेल्याच्यानंतर.
फुगायला लागले
तर व्हिडिओ कोणाला आवडत असतील तर नक्कीच सांगा. काल व्हिडिओ न टाकण्यामागचं कारण म्हणजे माझा हात जास्त दुखत होता काल, त्यामुळे मी काय व्हिडिओ टाकला नाही, असंच होते.
आत्ता, फुगायला लागली चपाती.
चला, आपलं शरीर आहे, पावसा पाण्याचा दिवस आहे, तर आबाळामुळं हात दुखत असेल माझा, त्यामुळं थोडीशी होती तारांबळ, आता हात दुखतोय त्यामुळं. तर तरी पण म्हणजे करते काम गोळ्या खाऊन हे करून. सारखं सारखं दवाखान्यात जाणं मलाच योग्य वाटेना झालं आहे, कारण की मलाच लाज वाटायला लागली आता सारखं दवाखान्यात जायचं त्यामुळं.
माझ्या त्या जुन्या तव्यावर लय भारी चपात्या शेकत नाही कुणाच.
तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.